2 कोटीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मध्यरात्री वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. त्याची अचानक प्रकृती बिघडल्याने त्याला रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. मध्यरात्री अचानक वाल्मिक कराडला पोटदुखीचा त्रास सुरू झाला. यानंतर पोलीस बंदोबस्तात वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. कराडवर सध्या बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय टीम त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. बुधवारी बीड जिल्हा मोक्का विशेष न्यायालयाने वाल्मिक कराड याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्याची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. मात्र अचानक रात्री त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट करावं लागलं आहे. वाल्मिक कराड याला स्लीप एपनिया नावाचा आजार देखील आहे. शिवाय काल वैद्यकीय तपासणी पथकाने तपासणी केली असता वाल्मिकला सर्दी, ताप आणि खोकला असल्याचे आढळून आले. त्यामुळे जेल प्रशासनाने खबरदारीची उपाययोजना म्हणून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. इथे वाल्मिकवर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. वाल्मिक बीडचा सरपंच संतोष देशमुख खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खंडणी आणि मोका अंतर्गत गुन्हा आहे, त्यामुळे त्याला 180 दिवस जामीन मिळणार नाही. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी अवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती. त्याचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं होतं. 29 नोव्हेंबर रोजी विष्णू चाटे कार्यालयामध्ये वाल्मिक कराड आला होता. त्याच्या सोबत सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले देखील असल्याचं दिसत होतं. 31 डिसेंबर रोजी वाल्मिकने स्वतः शरणागती पत्करली आणि सीआयडी कार्यालयात गेला. त्यानंतर बीडमध्ये कराड समर्थकांनी आंदोलन मोर्चा काढला होता. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातही वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक पूर्ण दोषी असल्याचं सिद्ध झालं नाही, मात्र त्यावर आरोप आहेत. या प्रकरणी न्यायालयात सुनावणी सुरू आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अजूनही Digital Marathi YouTube channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.